तहसीलदार पदाचा राजीनामा मंजूर झाल्यानंतर राजश्री अहिरराव यांनी काल दिनांक दहा जानेवारी रोजी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांसह अखेर भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या काही वर्षांपासून त्यांची राजकारणात प्रवेश करण्याची इच्छा होती, मात्र प्रशासकीय अधिकारी असल्याने मर्यादा येत होत्या. नाशिक रोड देवळाली मतदारसंघातून त्यांची निवडणूक लढण्याची इच्छा असून त्याच दृष्टीने त्यांची पावले पडत होती. आता त्यांनी भाजपमध्येच प्रवेश केल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत देवळाली मतदारसंघातून निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामधील तहसीलदार राजश्री अहिरराव यांचा राजीनामा शासनाने मंजूर केल्यानंतर काल त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
भाग्यवान समजते. भारतीय जनता पार्टी ही देशातीलच नव्हे तर जागतिक पातळीवर सर्वात मोठी पार्टी आहे आणि त्या पार्टीत मला काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मला प्रचंड आनंद होतो. मला तर सामाजिक बांधिलकी आहेच, शिवाय आपण समाजाचं काही देणं लागतो. माझ्या मागील दोन सेवा जर आपण बघितल्या त्या देखील सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या होत्या. पक्ष सांगेल पक्ष देईलची जबाबदारी इथून मी पार पाडेल आणि माझ्या तालुक्यातील जनतेची आतापर्यंत मी सेवा करत आले, ती सेवा मी अशीच अविरत पुढे चालू ठेवेन.
सुरगाणाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या सोनाली राजे पवार यांनी देखील अनेक कार्यकर्त्यांसह चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला.
जे धैर्यशीलराव पवार यांची मी नातसून. राजेसाहेब अठ्ठावीस वर्ष राज्यसभेवर खासदार होते. कुठेतरी राजे हे मागे लागल्यामुळे खूप लोक आमच्याकडे येतात कामं घेऊन, कारण महाराज जसं मी म्हणलं खासदार, तसेच तेरा संस्थांचे अध्यक्ष होते, त्यामुळे आजही लोकांचा ओढा आमच्याकडे असतो. परंतु काम करायचं म्हटल्यावर आपल्याकडेही काही पद असेल तर नक्कीच त्या कामाला गती मिळते. त्या उद्देशाने मी भाजपामध्ये आज प्रवेश केला आहे आणि भाजपाने ही जी संधी दिलेली आहे मला महिला जिल्हाध्यक्ष ग्रामीण उत्तर, ती मी नक्कीच निभावेन. धन्यवाद.
यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, राज्यमंत्री भारती पवार, आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, सुनील बच्छाव, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव व भाजप पदाधिकारी उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.